श्रीगुरुचरित्र अध्यायक्रमः श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वते नमः श्रीगुरुभ्यो नमः जय जयलयासिद्धमुनि तु तारकभवारणि सुधारसामुचे श्रवणि पूर्णकेला दातारा गुरुचरित्रकामधेनु ऐकतानधाय माझे मन काङ्क्षितभूते अन्तःकरण कथामृत ऐकाव्या ध्यानलागले श्रीगुरुचरणि तृप्तिनवे अन्तःकरणे कथामृत सञ्जीवनि आणिकनिरुपा वे दातारा एने परी सिद्धासि विन्वीशिष्य भक्तीसि माथा लावणी तयेवे शिष्य वचन ऐकोनी संतोषला ऐका श्रोते एक ऐकाश्रोते ऐक शिष्या शिखामनी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणीि तल्लिन झाली परी ये तुझ करितासि चेतन जाहले परीयेसि गुरुचरित्र आद्यतेसि स्मरण जाहले अवधारी वडी स्थान मिल्लवळीस्थानमहिमा निरूपिला अनुपमा चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते श्री गुरु होते श्रीगुरुहोते प्रकट जहाले मनौनि पुढे निहाले परिये सा वरुना संगम असे ख्यात दक्षिणवारा नसि श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया पुढे कृष्णा कांत श्री गुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा करित पञ्चगङ्गासङ्गमख्यात एथेराहिले द्वादशाब्दे अनुपम्य मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयागासमानतीर्थ थोर मनुणिराहिले परियेसां कुरवपूरग्रामगहण कुरुक्षेत्र तेची जान संगम कृष्णा अत्युत्तम परियेषां कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जान तीर्थेऽहति अग्रण्य श्री गुरु पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणामी आहे ती थोर सांगेन ऐका एक चित्ते, शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी ऐसी प्रख्यात पञ्च गङ्गा आलिकृष्णे चिया सङ्गा प्रयागा हुणिअसे सागा संगम मनोहर अमरापुर मणिजे ग्राम स्थान असे अनुपम्य दैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर वृक्ष असे प्रत्यक्ष जाना कल्पतरु देव असे असेअमरेश्वरु तया सङ्गमा षट्कु जैसी वाराणसी पूरि गङ्गाभागे रथितीरि पञ्चनदी संगमथोरी तत्समान परियेषा अमरेशर सन्नीधानी आहेती चौसष्ट योगिनी शक्तीतीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परीयेसा अमरेश्वर लिंग बरवे वंदुनी स्वभावे नर अमर होय विश्वनाथ तोचिजाना माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुनहोय तयाहून एकस्नाने परीय सहज नदी संगमत प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर तया स्थानी वाससे या कारणे तीये कारणेए तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी सहित निरंतर अमिततीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी तीर्थ ख्याती जाग्रणी तयाृष्णा तटाकांत उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा तीर्थ नाम ऐका हत्या पाप दूर औदुम्बर सन्मुखेसि दिने तीर्थे परियेसि एकानन्तर एक धनुषि तीर्थे असति मनोहर पापविनाशि काम्यतीर्थ तिसरे सिद्ध तीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमण्डली पुडे सङ्गम षट्कुळान्त प्रयागतीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटितीर्थ परियेषा ीर्थे असति अपरम्पार साङ्गता असे विस्तार या याकारणे श्रीपादगुरु ते थे, थे द्वादशाब्दे कृष्णा वेणी नदी दोनी पञ्चगङ्गामिळोनि सप्त नदी सङ्गमसगुनी कायसाङ्गु महिमा त्या ब्रह्म हत्यादि महापातके चलो जाती स्नाने एके ऐसे सिद्धस्थाननिके काय कायसाङ्गु त्यांची महिमा आनिक द्यावया नाहि उपमा दर्शनमात्रे होति काम्या स्नानफलकायवर्णु साक्षात् कल्पतरु असे रुक्ष औधुम्बरु गौप्यहोउन अगोचरु राहिले श्रीगुरु तया स्थानि भक्त जनतारणार्थे तीर्थख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ मनुनि प्रकट जाहले जाना असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी श्री गुरु श्रीगुरुपरिये सा तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी सुक्षिण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गे आचरण असे सात्विक वृत्तीने तया विप्रमंदिरांत असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदर पूर्ती करी एखादे दिवशी त्या ब्राह्मणासे वरोन मिळे परी येसी तया शेंगांते रांधुनी हर्षी दिवसक्रमी एने परी ऐसा तो ब्राह्मण दरिद्रीचकणे उदर भरिचहायज्ञ कूसरी अतिथीपूजे भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र विप्रदिरासी गेले आपण भिक्षेसि नेले विप्रे भक्तीने भक्तीपूर्वक श्रीगुरूसि पूजा करीतो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाका भिक्षा करुण ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्रदोषी मनुनी निघती तय तया विप्राचे गृहांत जोका वेल उन्नत घेवडा नाम विख्यात आंगन सर्व असे। मूळ श्री श्रीगुरुमूर्ती छेदिती तत्काळ टाकोणी देती गेले आपण संगमासी विप्रवणिता तळे वेळी दुःख करिती पुतसफी मनती पहाहो दैव बळी कैसे अदृष्ट आपुले आम्ही तया यतीशरासी काय उपजव केला त्यासी आमचा ग्रास छेदुनी कैसी टाकोणी दिला भूमीवरी ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी तिचा कोपवारी मने प्रारब्ध प्रमाण मणे श्रिये सी तये वेयि जय जय होर जया निर्माण करी चंद्रमौळी तया आधिन विश्वजान विश्वव्यापक नारायण स्थिती लया कारण पिपिलिकादी पिपीलिकादिस्थूर जीवन समस्तान आहार पुरवितसे आयुरन्न प्रयश्यति ऐषे बोले वेद श्रुती पञ्चानन आहार हस्ती केवी करी प्रत्यहि चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांशी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे रंक रायासी एक दृष्टी करुणी पौषितो हे सर्व सृष्टी आपुले आजव बरवे ओखटी तैसे फळ आपणासी पूर्व जन्मिचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपुले आपणची भोगणे पुढल्यावरी काय बोल आपुले दैव असता उने कुरल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कौनावरी बोल सांगे बोलठेसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारिसी ग्रास हरितला मनसी अविद्यासागरी बुडोनी तो तारक आम्हासी म्हणणी आला भिक्षेसी नेले आमुचे दरिद्र दोषी तोचे तारिर आमुते एनेसी संभाषी विप्र येसी काढोणी वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत तया वेलांचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तया वेळी काढिता वेल मुळासी लादला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरांत म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी नर नवे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैनर मणतीसला दर्शनासी जाऊणी संगमा श्री गुरुसी पूजा करीत बहुवसी वृत्तांत सांगती तयांसी तये वेळी परी ये श्री गुरु म्हणती तयासि तुम्बिन सागने कवनासी प्रकट करिता आम्हासी लक्ष्मी तुमचे घरी ऐसे परितया द्विजासी सांगे श्री गुरु परी येसी लक्ष्मी तुमचे वंशी पुत्रपौत्री नांदालो ऐसा कृपा ऐसी जान दर्शन हरे ज्यासी होय श्री गुरु कृपा त्यासी कैचे दैन्य पाप कल्पवृक्ष आश्रय कैता पापा दैन्य कैचे घरी दैवे उना असेल जो नरू त्याने आश्रय यावा श्री गुरु तोचे उतरेल पैल पारु पूज्य होय सकळी कांसी जो कोण न भजिल श्री गुरु त्यासी लादिल इह परु, अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्ट ऐश्वरेनांदती सिद्धने नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसि भजा वे मनोमानसी कामधेनु तुझा घरी गंगाधराचा कुमर सांगे श्री श्रोते एक ऐकाशोते इति श्री गुरु परम कथा श्री परमकथाकल्पतरो सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादेमरा पुरमहिमानं त्रीजतैन्य हरं नाम अष्टादशोध्यायाः श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंहसरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु श्री दत्त शुभं भवतु